ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे आश्वासन आणि कात्रज विकास आघाडीचे प्रमुख नमेश बाबर यांच्या निर्णयाने कात्रज विकास आघाडीचा अखेर महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांना पाठिंबा. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या आश्वासनानंतर कात्रज विकास आघाडीने प्रशांत जगताप यांना पाठिंबा जाहीर केला असून कात्रज विकास आघाडीचे प्राबल्य दक्षिण पुण्याचे प्रवेशद्वार असलेल्या कात्रज आणि वाड्या वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येते. कात्रज विकास आघाडी स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कासाठी, नागरी समस्या तसेच गावाच्या विकासासाठी काम करत असते. यामुळे जनधार नेहमी कात्रज विकास आघाडीच्या पाठीमागे राहिला आहे. कात्रज विकास आघाडीचा पाठिंबा ज्या उमेदवाराला तो उमेदवार नक्कीच निवडून येईल अशी चर्चा हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये रंगत होती. अखेर या चर्चांना पूर्णविराम मिळाला असून प्रशांत जगताप यांना कात्रज विकास आघाडीने पाठिंबा जाहीर केल्याने विरोधकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
ज्यावेळेस आम्ही रात्री पवार साहेबांना पाठिंबा दिला, त्याचा व्हिडिओ फिरला, त्या व्हिडिओवरूनच सगळ्यांना कळालं, क्लिप फिरली की आपण पवार साहेबांना पाठिंबा का दिला आहे. तर पवार साहेबांनी आपला विकास आराखडा सत्तेत आल्या आल्या मंजूर करतो म्हणून दिला. आमचं नियोजन इथं निवडणुकीचं प्रशांत जगतापांना निवडून आणण्यासाठी यंत्रणा सज्ज आहे, हजारोंची कार्यकर्त्यांची फळी आहे, त्यामुळं आम्हाला एवढे 4 दिवस पुढचे पुष्कळ झाले. आम्हाला फक्त लीड किती बसल, म्हणजे जर का कालच्या भाषणामध्ये योगेश ससानेंनी, जे हडपसरचे नगरसेवक आहेत, त्यांनी जर का कालच्या भाषणामध्ये हडपसर हा पाया असेल तर कात्रज हे कळस आहे, मग आम्हाला जर का कळसाचं मान मिळालेलं आहे तर 100% आम्ही त्याला पात्रच ठरू. आणि हा उमेदवार आम्ही कायम म्हणजे हडपसरवाल्यांना निवडून देत आलेलो आहे. पण पहिल्यांदा असं कुठंतरी आम्ही काल आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही या मैदानातनं लांब होतो की आमच्या मागण्या जर का कोण पूर्ण करत नसेल तर आम्ही नोटा मारायच्या तयारीत होतो, तटस्थ बी राहायच्या तयारीत होतो. तटस्थ न राहता, नोटा न मारता आता प्रत्येकजण कात्रजच्या विकासासाठी मतदान करणार आणि तुतारीच वाजवणार. आम्ही कात्रजकरांनी ठरवल्यानंतर, मी एकटा ठरवत नाही, पहिली गोष्ट, आम्ही कात्रज ग्रामस्थ, आमच्या कात्रज ग्रामस्थांमधलं काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त, कात्रज पंचक्रोशी कात्रज विकास आघाडी एवढे सगळेजण एकत्र असल्यामुळं ह्या इथं 3 आमदार येतात, 2 खासदार येतात. आणि त्याचा हा कालचा पहिला विषय की हडपसरला पाठिंबा दिला. उद्याच्याला आम्ही पुरंदरवरती विचार करतोय. ही जागजागची यंत्रणा जसे जसे पाठिंबा, फक्त आम्हाला निरोप द्यायचेत लोकांना, प्रचार करायला उमेदवारांनी प्रचार करून झालेत, ते प्रचार करून गेलेत, पत्रक वाटप चालू आहे. पण आम्ही तटस्थ आहे. आता आम्हाला सांगायला मोकळे आहे आम्ही की आम्ही आपल्याला ह्या उमेदवाराला निवडून आणायचे. आज तुतारीला जसं सांगतो आम्ही ह्या हडपसरमध्ये तुतारीला निवडून आणणार, उद्या पुरंदरचा आम्ही निर्णय घेणार आहे. उद्या संध्याकाळी पुरंदरच्या गुजर निंबाळकरवाडीला मिटिंग आहे, तिथं आमची जाहीर पाठिंबा ज्याला जो आमच्या विचारांचा असेल, जो कोणी आमच्या ह्या विकास आराखड्याला प्राधान्य देणार असेल आणि तो कसा बसवणार आणि कसा मंजूर करणार त्याने आम्हाला पटवून द्यावं. आणि उमेदवाराने कितीही पटवून दिलं तरी तो सत्तेतला उमेदवार, सत्तेत येणारा उमेदवार पाहिजे ज्याच्यावर विश्वास बसेल आणि तो जर का आम्हाला आश्वासित करत असेल तर आम्ही त्याला पाठिंबा नक्कीच देणार. पण तिन्ही उमेदवार आम्ही ज्यांना ज्यांना पाठिंबा देऊ ते तिन्ही उमेदवार नक्कीच कात्रजच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही निवडून बी आणू. हे 100% कात्रज विकास आघाडीचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला अतिशयोक्ती न करता, जास्ती न बोलता गॅरंटी देऊन सांगतो की उद्याच्या भविष्यकाळामध्ये आमच्या कात्रजमधल्या प्रत्येक माणसाला, गरजवंताला, कात्रजमध्ये भूमिपुत्र असतील, ज्यांची कर्मभूमी कात्रज असेल, हे प्रत्येकजण कात्रजसाठी लढणार आहे. म्हणजे उमेदवार जिंकण्यापेक्षा आमचं गाव जिंकलेलं आम्हाला फार आवडेल. कारण एक गाव जर का स्वतःचा विकास आराखडा मांडतंय आणि त्या गावचा विकास आराखडा मांडताना त्या उमेदवाराने आम्हाला आश्वासित केले, त्याच्या नेत्याने आश्वासित केले आणि जो देशाचा नेता आहे त्याने एकदा शब्द दिल्यानंतर तो शब्द मला वाटत नाही तो फेल जाईल. म्हणून त्यांना निवडून आणल्यानंतर आम्हाला आनंद जास्ती होईल की आम्ही पहिल्यांदा आमच्या विचाराचा आणि आमच्या गावचा विचार करणारा उमेदवार निवडला आहे आणि त्याच वेळेस आमचं गाव जिंकलं. आणि गाव जिंकलेलं एक माणूस जिंकण्यापेक्षा अख्खं गाव जिंकलेलं कधी बी चांगलं. त्यासाठी मी काम करत आहे.